शुभ सकाळ मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवसांनी महिन्यांनी करतोय ब्लॉग, कारण की वेडिंग सीझन चालू होता, त्याच्यामुळे वेळ नाही भेटला आणि कुठं गेलोच नाही मी फिरायला. तर आता मी चाललोय bhivandi wada येथे. इथून माझ्यापासून दीडशे किलोमीटर दाखवतोय. कारण एकच आहे, फक्त दोन फोटो काढायचे आहेत आणि अर्ध्या मिनिटाची <laughs> drone shoot घ्यायचं आहे, त्याच्यासाठी bhivandi wada येथे चाललोय. तर चला, मी आणि माझा मित्र सागर देशेकर चाललोय, दोघेच आम्ही. आत्ता वाजले सात, त्याला कॉल केलाय, बो बोलतो येतोय, बघूया कधी वेळेवर आला नाही सागर, आता येतोय का नाही बघू. आत्ता पण घरातून निघाल्यानंतर त्याला कॉल केलाय मी आलोय म्हणून, तिथे गेल्यावर समजेल आलाय का नाही ते. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपण ज्या ठिकाणी लोकेशनला जाणार त्या ठिकाणचं तुम्हाला दाखवतो, काय शूट असेल ते तुम्हाला दाखवते तिथे गेल्यानंतरच. तर चला कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये. काल रात्री ॲक्च्युली एंगेजमेंट शूट होता, रात्री म्हणजे संध्याकाळचं एंगेजमेंट होतं. तर रात्री मला दीड वाजले घरी जाण्यासाठी, झोपायला दोन वाजले आणि लवकर आता सकाळी उठून परत bhivandi wada येते शूटला. अशी असते आमची धावपळ, झोप नाही काय नाही. दोन महिने मेहनत मेहनत आमची फोटोग्राफरची. जाऊ दे, हेच दोन दोन तीन महिने असतात आम्हाला पैसे कमवण्याचे. नंतर काय पावसाळ्यात एन्जॉय एन्जॉय करायला लागतो आम्हाला. चाललोय आता एकटाच, मित्र आल्यानंतर मग आम्ही दोघे दोघं. चलो चलो. हा बघा, तरी पण हा लेटच आलाय बोलून पण. सागर देशेकर, त्याला गाडी चालवू देतो आता, मी बसतो मागे.
अरे नको द्यायला पाहिजे.
<laughs> ते नाही बोलत. आपण चाललोय पनवेलवरून दीडशे किलोमीटर एवढ्या लांब, कशासाठी?
हा, Drone शूटसाठी.
Drone शूटसाठी. काम आहे फक्त दोन तीन फोटोज काढायचे आहेत आणि अर्ध्या मिनिटाची शूटिंग, अर्ध्या ते एक मिनिटाची, त्यासाठी दीडशे किलोमीटर चाललोय.
रेकॉर्ड आहे पनवेल फोटोग्राफरचा.
रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे. वरतून गाडी नेले, फोर व्हीलर चालले. चला चला, मस्तच मस्त. पावसाळा पण आहे, लोकेशन पण मस्तच, क्लायमेट पण मस्तच आहे.
In two hundred meters, turn left onto Bhivandi Fort Mark Road.
चला शेठ, आम्ही आता थोडा नाश्ता करायला थांबतोय, बघूया. नाश्ता काही केला नाही सकाळपासून. हे का याला लॉक लागत आहे, बटन लावायचा ना. चले इकडे वडापाव खाऊन घेतो, एक एक दोन दोन काय भेटतील. ट्रॅफिक झाली लगेच एका गाडीमुळे एवढे ट्रॅफिक आणि नेहमीप्रमाणे मी रस्ता चुकीचा धरलेला आहे. चला आपण ज्या साईटवरती आलोय drone shoot साठी ते बघ इकडे आता जाऊया पुढे. I think इकडे बंधारा आहे, त्याचा फक्त शूट घ्यायचा आणि फोटो, एवढा काही हार्ड नाही रे.
आज तरी बरोबर उघडलंय, लय चिखल झाला होता इथं, सगळा चिखलच चिखल होता पूर्ण.
पाऊस पडला होता काल.
हे म्हणजे सातशे आठशे मीटर पुढे लांब जातं ना हे, तुम्हाला मी दाखवतो इथून तुम्हाला कसं वर दिसतंय.
हम्म. तो इकडे बंधारा बांधलाय पाणी अडवण्यासाठी, त्याचा शूट होता आत्ताचा आता आणि नंतरचा. मस्त drone उडवलाय. चला आता दुसऱ्या साईटवरती जाऊया, नंतर मग पॅकअप. आणि पायांची लागले वाट, सगळे चिखलात पुटं मागलेत, जाऊन चिखल काढायला लागेल. कुठे गेले? चला आमचा फायनली शूट संपलेला आहे पूर्ण. तीन लोकेशन होते, तीन लोकेशनला दोन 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 तीन तीन नाले होते, एका लोकेशनला एक नाला होता. तर ते शूट झाले आणि आम्ही निघालो. कुठे निघालो? विठ्ठलवाडी.
विठ्ठलवाडीला येऊन पोचलोय आतापर्यंत.
बाईचा पेनड्राईव्ह द्यायचा आहे काय क्लायंटचा, त्यासाठी थांबलोय. तो अजून येतोय, मागासपासून कॉल केला त्यांनी, तेव्हाच यायला पाहिजे होता, अजून आला नाही. आता पेनड्राईव्ह दिल्यानंतर निघू, बघूया कुठेतरी जेवणासाठी थांबू आणि जाऊ. वाजले तीन वाजून गेले ना,
साडेतीन.
साडेतीन झाले. तेव्हा आपल्या एरियातच जेवू, इकडे काही चांगलं असेल का नाही काय माहित.